5 कोटीच्या लाच प्रकरणात बीड येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर एसीबीने कारवाई केली आहे. बीड जिल्हा पोलीस दलाची आर्थिक गुन्हे शाखा आता चांगलीच अडचणीत सापडली आहे. जिजामाता मल्टीस्टेटच्या गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयाची लाच मागितल्याप्रकरणी बीड आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर बीड एसीबीने कारवाई केली आहे. सदर कारवाई आज बुधवार दिनांक 15 मे रोजी सायंकाळी 6 वाजता केली आहे. या प्रकरणामध्ये तब्बल 5 लाख रुपये घेताना एक खाजगी व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरीश खाडे, हेड कॉन्स्टेबल जाधवर, कुशल प्रवीण जैन या तिघावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बीड एसीबीचे डीवायएसपी शंकर शिंदे यांनी हाती घेतली आहे. दरम्यान त्यांनी केलेल्या या कारवाईमुळे बीड जिल्हा पोलीस दलामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. बीड जिल्हा पोलीस दलात लाचखोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेले असून त्यातच आर्थिक गुन्हे शाखा तर पैसे कमवण्याचे कुरण झाल्याची चर्चा बोलली जात आहे. जिल्ह्यात मागच्या काही काळात मल्टीस्टेटचे अनेक घोटाळे समोर आले. त्यात आर्थिक गुन्हे शाखेची भूमिका कायम संशयास्पद राहिली. त्यातच आता जिजामाता मल्टीस्टेटच्या प्रकरणात सहकार्य करण्यासाठी तब्बल 1 कोटी रुपयाच्या लाचेची मागणी आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात आली होती. याबाबतची तक्रार बीड एसीबीकडे करण्यात आली होती आणि तडजोडी अंती 30 लाख रुपये देण्याचे ठरले होते. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 10 लाख रुपये देणार होते. त्यानुसार या 10 लाखपैकी 5 लाख रुपये स्वीकारताना बीडमधील एका खाजगी व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणी एसीबीने आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे, हेड कॉन्स्टेबल जाधवर आणि कुशल प्रवीण जैन या तिघावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया हाती घेतली आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.